कोल्हापूर जिल्हा शासकीय आरोग्य सेवा कर्मचारी अधिकारी सहकारी पतसंस्था कोल्हापूरची चौतीसवी वार्षिक सभा यशस्वीपणे आणि उत्साहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी मधुकर श्रीपती पाटील उपस्थित होते. या प्रसंगी राजर्षी शाहू गव्हर्नमेंट सर्वंट को-ऑप बँकेच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या विजय खांडेकर यांचा सन्मान करण्यात आला. सभेच्या प्रारंभात चेअरमन विजय खांडेकर यांनी अहवाल वाचन केले. या अहवालात संस्थेच्या कार्याची विस्तृत माहिती देण्यात आली. यावेळी पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला. त्यामुळे सभासदांना सुखद आश्चर्याचा धक्का बसला. यानंतर संस्थेचे मॅनेजर महेंद्र पांडव यांनी विषयपत्रकातील विविध मुद्द्यांवर चर्चा केली आणि सर्व सादर विषय एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी धनाजी जाधव, दिलीप थोवरे, अशोक वणे, प्रमोद वडनेरकर, सौ प्रार्थना शेलार यांचा सन्मान करण्यात आला. सेवानिवृत्त सभासदांचा सन्मान आणि सभासदांच्या मुलामुलींना रोख बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. हे सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालनाची जबाबदारी सौ पल्लवी रेणके यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या वार्षिक सभेत संस्थेच्या यशस्वीतेचा उत्सव साजरा करण्यात आला, ज्यामुळे सर्व सभासदांमध्ये असलेला एकजुटीचा आणि सहकार भावनेचा अनुभव सर्वांना आला. अभिनंदन व आभार मानण्याची वेळ आली तेव्हा चेअरमन शशिकुमार पाटील यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. या सभेस राजर्षी शाहू बँकेचे संचालक रमेश घाटगे, संचालिका श्रीमती मनुजा रेणके, संचालक महेश मुळे, अमोल भोसले, मनोज पाटील, विद्यानंद कोरे, तानाजी राणे, दत्तात्रय येवळे, प्रदीप चौगले, संचालिका विमल कलकुटकी आणि तज्ज्ञ संचालक संभाजी डोंगरे, प्रकाश आमटे तसेच सर्व सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
सल्लागार समिती सदस्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माझे संचालक सहकारी माननीय रमेश घाटगे साहेब, संचालिका मनुजा रेणके मॅडम आणि या ठिकाणी आज बहुसंख्येने उपस्थित असलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, सेवानिवृत्त सभासद आणि संस्थेचे सर्व सभासद बंधू आणि भगिनी, आज असा आज सत्कार समारंभ कार्यक्रम संस्थेनं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं फार महत्त्व आहे. तेहतीस वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना झाली आणि अतिशय छोटं रोपटं लावलं गेलं होतं आणि त्या रोपट्याचं आज या वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
या संस्थेची स्थापना झाली त्यावेळी एक्क्याण्णव साली रुपये पंधरा हजार रुपये कर्ज दे आपण पहिल्यांदा कर्ज देतो. आज आपण या संस्थेला एक्केचाळीस लाख रुपये इतकं कर्ज देतो. त्यावेळी के डी सी बँकेकडून कर्ज घेऊन आम्ही कर्ज वाटप करत होतो आणि ते पहिलं कर्ज के डी सी बँकेनं आपल्या संस्थेला फक्त पंधरा हजार रुपये दिलं होतं. आज या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय वाटतंय की ही संस्था आज स्वमालकीच्या भांडवलावर चालू असून आज संस्थेचं भाग भांडवल पाच कोटी सत्त्याण्णव लाख, राखीव निधी चार कोटी अठ्ठेचाळीस लाख, ठेवी एकवीस कोटीचे आहे. आज संस्थेनं कुठलंही कर्ज न घेता अठ्ठावीस कोटी रुपयाचं कर्ज वाटप केलं आहे. त्याचबरोबर संस्थेनं गुंतवणूक सुद्धा केलेली आहे, कारण ठेवीदाराचे जे पैसे असतात ते त्याच वेळी त्यांना परत देणं सुद्धा गरजेचं असतं आणि त्याची सुरक्षितता महत्त्वाची असते. ही एकूण पाच कोटी पन्नास लाख रुपये इतकी गुंतवणूक सुद्धा आपण करून सुरक्षितपणे ठेवलेली आहे. टक्क्यानं सलग पंधरा वर्ष पंधरा टक्के लाभांश वाटप करतो. त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचा आपण अगदी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. संस्थेनं आज हा मुला मुलींचा बक्षीस समारंभ सुरू केलेला आहे. हा जवळजवळ तीस वर्ष हा उपक्रम आपण अखंडितपणे सुद्धा सुरू ठेवलेला आहे आणि मला चांगलं आठवत आहे, कारण एक्क्याण्णवपासून ह्या संस्थेवर मी मार्गदर्शक म्हणून काम करतो. या संस्थेमधून जे जे मुलं बक्षीस घेतली ती काही मुलं आज परदेशामध्ये सुद्धा नोकरीमध्ये आहेत, काही जण अगदी उच्च पदस्थ झालेले आहेत आणि याचा खरोखर संचालक मंडळाला आणि आपल्या सर्व सभासदांना अभिमान आहे. आज या ठिकाणी सर्व जी मुलं बक्षीस ज्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे खरोखर त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे आणि त्यांना भविष्यामध्ये पुढेही त्यांनी अशीच बक्षिसं मिळवून चांगल्या चांगल्या नोकऱ्या मिळवाव्यात अशी मी या आजच्या या कार्यक्रमातून त्यांना आवाहन करतो.